साहेब आहे मुख्यमंत्री श्रेष्ठी आहेत त्यांच्याशी चर्चा सगळ्याची चाललेली आहे आणि लवकरच याचं उत्तर आपल्याला मिळेल मुख्यमंत्री पदाची जशी चर्चा सुरू आहे तशी राज्यातल्या वेगवेगळ्या आमदारांना सुद्धा मंत्री होण्याची इच्छा निर्माण झालेली आहे त्यांची सुद्धा उत्सुकता ताणली जाते आधी मुख्यमंत्री ठरेल मग मुख्यमंत्री मंत्री ठरवतील त्यामुळे मला असं वाटतं की आधी मुख्यमंत्रीची वाट पाहावी त्यानंतर मंत्र्यांची पण जी, जी काही नावं आहेत ती आपल्या लक्षात येतात भाव ईव्ही ये विरोधी पक्ष आता जन आंदोलन सुरू करत आहे वेगवेगळ्या पद्धतीचे केसेस करार असतील सगळ्या पक्ष याचं उत्तर हे काल सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने क्लिअर कट सांगितलं आहे की तुम्ही हारले की ईव्हीएम वाईट ही पद्धत बंद करा ईव्हीएम टॅम्पर प्रूफ आहे ईव्हीएम ची पद्धत चालूच राहणार आहे हे सांगितलेलं आहे हा रडी चढा आता बंद केला मिळाली नसल्यामुळे आगामी निवडणुका सोबळावर लढवणार असतात किंवा ते महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची चर्चा असते मला याची भाजपा आता स्थानिक स्वराज्य संस्था सोबळावर लढणार अशी चर्चा ते तर आम्ही मिळून ठरवतो काही अजून वेळेत शपथविधी हो शपथविधी शपथविधी ये घे पकड इसका किसका